आदरणीय पालकमंत्री श्री बावनकुळे साहेब.
भारत माता की. कसा वाढदिवस साजरा होईल इतक्या आवाजात? चंद्रशेखर भोयरचा वाढदिवस आणि जरा आवाज इतक्या दूरून आले, विभाग पूर्ण विभागातनं आपण आलो आहे, बुलढाण्यापासून तर अमरावतीपर्यंत. जरा आवाज जरा ऊर्जावान असला पाहिजे. शिक्षक आहे, उलट शिक्षकाचा आवाज तर जरा आंदोलनामध्ये बघितला मी मोठा असतो. भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. आज अमरावतीमधील या शिक्षक मेळाव्याला उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री माननीय आमदार संजय कुटेजी, आपल्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आणि माननीय खासदार डॉ माननीय डॉक्टर अनिल बोंडेजी, आमच्या पक्षाच्या नेत्या आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये, देशाच्या विकासामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदी यांच्या नेतृत्वातल्या सरकारमध्ये अत्यंत प्रभावीपणे संसदेमध्ये आपल्या विचाराकरता ज्यांनी काम केलं आहे आणि फार थोड्या मतांनी आपल्या लोकसभेमध्ये आपला पराभव झाला अशा नवनीतजी राणाजी, माननीय आपले जिल्हाध्यक्ष, शहर जिल्हाध्यक्ष माजी पालकमंत्री प्रवीण पोटेजी, आपले लोकप्रिय आमदार प्रताप अडसडजी, राजेश वानखेडेजी, प्रवीण तायडेजी, केवलराम काळेजी, चंदू यावलकरजी, आपल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्या संगीताताई शिंदेजी, माननीय नितीन गुळदेजी, जयंत डेहनकरजी, संध्याताई टिपलेजी, चंद्र या ठिकाणी रविराज देशमुखजी, अंताताई तिखले, विनोदजी वाघ, रवींद्र खांडेकर, विजयजी टोणपे, विनोदजी कोलवाळकर, या ठिकाणी आपल्या शिक्षक संघटनेचे भारतीय जनता पार्टी शिक्षक आघाडी व शिक्षक महासंघ अमरावती विभाग या विभागाच्या सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित सर्व बंधू भगिनी, खऱ्या अर्थाने आज आपल्याकरता सर्वांकरता आनंदाचा दिवस आहे की आज आपले मित्र ज्यांचा परिचय आपल्या सर्व परिवारामध्ये आहे आणि आपल्या परिवाराचा घटक म्हणून आपल्या संपूर्ण परिवारासोबत, आपल्या भावनासोबत आणि आपल्या सर्वांना सरकारकडून न्याय मिळवून देण्याकरता, आपल्या सर्वांना आपले सर्वांचे प्रश्न सोडवण्याकरता दिवस रात्र मेहनत करणाऱ्या आपल्या चंद्रभाऊचा, चंद्रशेखरजी भोयर यांचा आज वाढदिवस आहे. एकदा शुभेच्छा म्हणून त्यांना जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करू, कारण टाळ्या वाजवूनच त्यांना शुभेच्छा देऊ. खरं तर जेव्हा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसजी यांना आमचे सर्व आमदार भेटले, माननीय संजय कुटेजी आणि सर्वच आमदार, आणि त्यांनी प्रस्ताव मांडला की चंद्रशेखर भोयर हे अत्यंत प्रभावीपणे शिक्षक चळवळीमध्ये काम करतात, त्यांचा सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय प्रभाव आहे. हा प्रभाव भारतीय जनता पार्टीकरता अत्यंत महत्त्वाचा राहू शकतो. चंद्रशेखर भोयर यांचा जे वलय आहे ते वलय जर भारतीय जनता पार्टीसोबत जुळलं तर भाजपा अजून मजबूत होईल आणि पुढच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचं काय, आपल्या पक्षामध्ये कोणाला तिकीट मिळेल तर हे पार्लमेंटरी बोर्ड ठरवतं, केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड ठरवतं. पण आपल्या आमदारांना असं वाटलं की चंद्रशेखर भोयर जर भारतीय जनता पार्टीमध्ये आले तर नक्कीच आपली पुढची अमरावतीची शिक्षक जी मतदारसंघ आहे हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टी महायुती जिंकल्याशिवाय राहणार नाही. या खऱ्या अर्थाने पुढच्या काळामध्ये भाजपा महायुती हा मतदारसंघ शंभर टक्के जिंकल्याशिवाय राहत नाही, जोपर्यंत चंद्रशेखर भोयर हे महायुतीमध्ये खऱ्या अर्थाने भाजपमध्ये पक्षप्रवेश करत नाही. आणि म्हणून हे सर्व आमदारांच्या मनात होतं. माननीय देवेंद्रजींनी मला फोन केला आणि सांगितलं की चंद्रशेखर भोयर यांना पक्षामध्ये घेतलं पाहिजे. आणि आज मला अभिमान आहे की चंद्रशेखर भोयर यांनी पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने मंत्रालयामध्ये आपलं काम चालू केलं, आपल्या सरकारकडे शिक्षकांच्या समस्या मांडणं सुरू केल्या. माझे तर पन्नासक पत्र त्यांनी घेतले, पण त्या पन्नासक पत्रामध्ये एकच भावना होती की आमच्या अमरावती विभागाच्या शिक्षकांचे प्रश्न हे सरकारने सोडवले पाहिजे. या एकमेव भावनेतनं त्यांनी खऱ्या अर्थाने माझे पत्र सरकारकडे पाठवले, पालकमंत्री म्हणून माझे पत्र घेतले. आदिवासी मेळघाट भागातल्या शिक्षकांच्या बदल्या, त्यानंतर त्यांच्या भरत्या, या सर्व विषयावर त्यांनी बोलणं सुरू केलं. आणि खऱ्या अर्थाने एक सकारात्मक बाब म्हणून या ठिकाणी जसं शिंदे साहेब ताईचं काम चालू आहे, सोबतच या ठिकाणी शेखर भोयरचं काम आज त्या ठिकाणी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये सुरू झालं आहे. खरं तर चंद्रशेखर भोयर यांनी खऱ्या अर्थाने मागच्या एक दीड महिन्यामध्ये आपल्या मंत्रालयामध्ये येऊन या ठिकाणी अनेक समस्या मांडल्या आहे. अनेक शिक्षकाच्या समस्या सुटल्या पाहिजे याकरता विधिमंडळामध्ये येऊन त्यांनी त्या ठिकाणी, जरी सभागृहात ते आज येऊ शकत नाही, पण मी तुम्हाला दाव्याने सांगतो, या अमरावती शिक्षक विभागाचा जो आत्ता आमदार आहे त्यांनी जेवढे प्रश्न सभागृहात मांडले नाही त्यापेक्षा जास्त प्रश्न चंद्रशेखर भोयर यांनी सभागृहाच्या बाहेर, म्हणजे आज सभागृहात येऊ शकत नाही पण सभागृहाच्या बाहेर मात्र मंत्रालयाचे सात मजले चढून खालीवर करून आपले प्रश्न मांडता येतात हे दाखवून देण्याचं काम चंद्रशेखर भोयर यांनी केलं. खऱ्या अर्थाने आमच्या सर्व आमदारांनी जो एक आपल्या या मतदारसंघामध्ये हा मतदारसंघ जिंकून आणण्याकरता एक कोहिनूर हिरा त्या ठिकाणी शोधून आणला आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपला मतदारसंघ मजबूत करण्याचा प्रयत्न केला. खरं तर मी आधीच सांगितलं, आत्ता मी मीडियाशी बोललो की आपल्या पक्षामध्ये कुणाला तिकीट मिळो, संगीताताई मागतील, चंद्रशेखर मागेल, कोण आमदार होईल हे महत्वाचं नाही आहे. चंद्रशेखर आमदार होईल, संगीताताई होतील, अजून कोणी आमदार होईल या मतदारसंघामध्ये. ह्या मतदारसंघाचा आमदार आपल्या डबल इंजिन सरकारचा आमदार असला पाहिजे. खरं तर माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वातलं सरकार देशामध्ये आहे आणि दोन हजार एकोणचाळीस पर्यंत आपलं सरकार आहे. आता तर आपण म्हणतो पंधरा वर्ष, पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये येण्याकरता कोणी थांबू शकत नाही, कारण पंधरा वर्ष पुढचं राज्य हे भाजपा महायुतीच्या या ठिकाणी असणार आहे, डबल इंजिन सरकार आहे. आणि माननीय मोदीजींनी तर विकसित भारताचा संकल्प केला आहे. या देशातली नवीन शिक्षा नीती ज्या पद्धतीने मोदीजींनी या देशाला दिली आहे, या नवीन शिक्षा नीतीच्या माध्यमातून या देशाला विकसित भारत करत असताना विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. आणि मग हा जो संकल्प आहे या संकल्पाला पुढे नेण्याकरता अमरावतीची उद्याची शिक्षक मतदारसंघाचा जो आमदार आहे तो भाजपा महायुतीचा असला पाहिजे. याकरता खऱ्या अर्थाने आजचा दिवस हा अत्यंत महत्वाचा होता. आणि म्हणून चंद्रशेखर भोयरला मी सांगितलं की जरी आज मी येऊ शकत नसेल, आज खऱ्या अर्थाने येऊ शकत नव्हतो, कारण माननीय गडकरी साहेबांनी नागपूरच्या विकासाच्या महत्वाच्या बैठकी लावल्या, पण मी माननीय नितीनजीला विनंती केली की नितीनजी, चंद्रशेखर भोयर यांचा वाढदिवस आहे, मला अमरावतीला जायचं आहे, तुम्ही दुपारची बैठक रद्द करा, या बैठकीत संध्याकाळी करा. त्यांनी संध्याकाळी सहा ते नऊ बैठकी लावल्या आणि त्यांनी सांगितलं की चंद्रशेखर भोयरच्या वाढदिवसाला माझ्याही शुभेच्छा आहे. आज माननीय नितीन गडकरी साहेबांनी शुभेच्छा दिल्या आहे आणि माननीय देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी चंद्रशेखर भोयर यांना शुभेच्छा दिल्या आहे. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मी एवढंच सांगेल, राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, आंदोलनामध्ये अनेक वर्ष चंद्रशेखर भोयर यांनी काम केलं आणि या भागामध्ये एक आपला ठसा त्यांनी उमटवला. काही लोकांनी मला सांगितलं की चंद्रशेखर भोयर यांनी अडीचशे तीनशे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होर्डिंग्स लावले होते, ते अमरावती कमिशनरनी काढले.
आता बघू अमरावती कमिशनर कोणाकोणाचे बोर्ड काढतं त्याची चिंता करू नका, मी ते बघणार आहे. खऱ्या अर्थाने जर एखादे बोर्ड काढले असतील त्यात काही नाराजी नाही आहे, पण याची परवानगी घेतली नाही. मी शांत बसलो कारण परवानगी नसेल तर होर्डिंग्स लावू नये. होर्डिंग्स हे लावताना परवानगी घेऊनच लावले पाहिजे, अधिकाराचा काही दोष नाही आहे. पण पुढच्या काळामध्ये जेवढ्या अमरावतीमध्ये बोर्ड लागतील ते सर्व परमिशनचे असले पाहिजे असं मी कमिशनरला सांगणार आहे आणि या ठिकाणी तसा आदेशही काढणार आहे. या ठिकाणी बोर्ड काढल्याबद्दल काही नाराजी ठेवू नये. बोर्ड लागतात, बोर्ड निघतात, त्यामुळे बोर्ड लावल्याने कोणी मोठं होत नाही, बोर्ड काढल्याने कोणी मोठं होत नाही. खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांच्या भावना होत्या बोर्ड लागले पाहिजे, पण बोर्ड काढले तर त्याच्यासाठी एवढी काही नाराजी चंद्रशेखर घ्यायची गरज नाही. बोर्डाने काही माणसं मोठे होत नाही. खऱ्या अर्थाने आपण एवढं कर्तृत्व मोठं करू, आपण आपल्या पक्षाचं आपल्या सरकारचं कर्तृत्व एवढं समोर जाऊ की जनतेच्या मनामध्ये आपले बोर्ड तयार झाले पाहिजे, याकरता आपण निश्चितपणे काम करू, याकरता या ठिकाणी आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. खऱ्या अर्थाने मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगेल की आज माननीय प्रधानमंत्री मोदीजी जे विकसित भारताचा संकल्प केला आहे, आज बघितलं असाल तुम्ही, मोदीजींनी या देशाला दोन हजार एकोणतीस पर्यंत पुढे नेताना हे म्हटलं आहे की दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याचा संकल्प मोदीजींनी केला. आणि हा संकल्प कुणाच्या भरवशावर केला? या ठिकाणी या देशातल्या येणाऱ्या युवा मानव संसाधनाला मजबूत मानव संसाधन करण्याची जबाबदारी ज्या शिक्षकावर आहे, ज्या शिक्षकावर आहे, शिक्षकाशिवाय विकसित भारताचा संकल्प पूर्ण होऊ शकत नाही. शिक्षकाशिवाय विकसित भारताचा संकल्प पूर्ण होऊ शकत नाही, कारण तुम्ही ज्या पद्धतीचं शिक्षण कौशल्य येणाऱ्या मानव संसाधनामध्ये तुम्ही निर्माण कराल, येणाऱ्या येणाऱ्या पिढीमध्ये निर्माण कराल, जे जे विद्यार्थी तुमच्या समोर शिक्षक म्हणून विद्यार्थी बसतील तेव्हा त्या विद्यार्थ्यामध्ये ज्या पद्धतीचं स्किल तुम्ही टाकाल, ज्या विद्यार्थ्यांना तुम्ही घडवाल, ज्या पद्धतीचे घडवाल त्या पद्धतीने देश समोर जाईल. विद्यार्थ्यांना तुम्ही जर योग्य पद्धतीने मोल्ड केलं, त्यांना सांस्कृतिक आपली जी परंपरा आहे, शेवटी आपल्या देशाला शिक्षेची परंपरा आहे, पण या देशाला सांस्कृतिक वारसा आहे आणि त्यामुळं येणारी पिढी ही खऱ्या अर्थाने सांस्कृतिक निर्माण झाली पाहिजे, ही पिढी विकसित निर्माण झाली पाहिजे. प्रचंड मानव संसाधन निर्माण करताना स्किल डेव्हलपमेंट निर्माण केलं पाहिजे, याकरता आपल्या सरकारचं या ठिकाणी आपल्या सरकारने या ठिकाणी भूमिका घेतली आहे आणि म्हणूनच या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर देशाची शिक्षण नीती आली आहे आणि या शिक्षण नीतीमध्ये खऱ्या अर्थाने आपल्याला पुढे जात आहे. एकीकडे मोदीजींनी शिक्षणाकरता देशाला पुढे नेताना जास्तीत जास्त देशातली सर्वात उच्च प्रायोरिटी शिक्षणाला दिली आहे आणि म्हणून आपल्या अमरावतीमध्ये जी आज बाब आहे की अमरावतीमध्ये आपण तर बघतो की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख, म्हणजे या अमरावती शहर जिल्ह्याला या विभागाला इतकं महत्व आहे.
की राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा, शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुखांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये तर या ठिकाणी शिक्षणाची फार मोठी उंची निर्माण करायची आहे. शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुखांना अभिप्रेत असलेला या ठिकाणी विभाग आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि म्हणून याकरता देशातलं आणि महाराष्ट्राचं सरकार काम करत आहे. आमच्या अनिल बोंडेजींनी राज्यसभेमध्ये खऱ्या अर्थाने अमरावती करता या ठिकाणी शिक्षणाचं हब तयार झालं पाहिजे. आमच्या त्या ठिकाणी नवनीत राणांनी त्यांच्या काळ कार्यकाळामध्ये अमरावतीमध्ये शिक्षणाचं हब निर्माण केलं गेलं पाहिजे. इथला विद्यार्थी पुणे हैदराबादला जाऊ नये याकरता देशातल्या सर्वच संस्था अमरावतीमध्ये आणण्याकरता त्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला. पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो, आमचं सरकार निश्चितपणे जसं आता परवा आपण बघितलं, एक पाऊल आपण पुढे गेलो आहे. माननीय देवेंद्रजींनी माझ्यावर जबाबदारी दिली पालकमंत्री म्हणून. आज आमचे सात आमदार निवडून आले आहे. अमरावतीने आमच्यावर मोठं प्रेम केलेलं आहे. थोड्या मताने आमचा पराभव झाला, आमच्या चुकामुळे आमचा पराभव झाला लोकसभेमध्ये, पण आमच्या चुका आम्ही दुरुस्त केल्या आणि ताई आपल्या चुका आपण ज्या झाल्या त्या दुरुस्त केल्या आणि सात आमदार आपले महायुतीचे निवडून आले. पण पुढच्या काळामध्ये अमरावतीचाही खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा असेल, काही काळजी करायची नाही. सोळा अठरा हजारांनी काही आपला पराभव झाला तो काही फार मोठा पराभव नाही आहे, आपल्या चुकामुळे पराभव झाला. माझा त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष म्हणून अजून जर मी लक्ष दिलं असतं तर निश्चितपणे आपल्या नवनीत राणा पुन्हा लोकसभेमध्ये असत्या. एकीकडे लोकसभेमध्ये नवनीत राणाजी आणि दुसरीकडे त्या ठिकाणी आपले डॉक्टर अनिल बोंडेजी राज्यसभेमध्ये, ही जी जोडी असती तर खऱ्या अर्थाने अमरावतीचे प्रश्न पुन्हा एकदा माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये सुटले असते. पण जनता जेव्हा मत करते त्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने विचार केला पाहिजे की नवनीत राणासारख्या या ठिकाणी अत्यंत चांगला खासदार ज्या अमरावतीची बाजू त्या ठिकाणी मांडण्याचा पूर्ण प्रयत्न केला त्यांना त्या ठिकाणी थोड्या मतांनी आपण पराभूत झालो. ठीक आहे, आमची दुरुस्त चूक दुरुस्त आम्ही केली आहे. आता भारतीय जनता पार्टीची संघटना आम्ही पुन्हा वाढवू, पण निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आपली लोकसभा सुद्धा ही पुन्हा वापस आणण्याचाही आपल्याला या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने मला तर वाईट वाटतं, जेव्हा देवेंद्र फडणवीस सरकार दोन हजार चौदा एकोणीस मध्ये होतं, आमचे डॉक्टर अनिल बोंडे आमच्यासोबत मंत्री होते, माननीय आमचे नेते संजय कुटेजी या भागातले ते मंत्री होते. त्यावेळी खऱ्या अर्थाने आपलं सरकारने पवित्र पोर्टल आणलं होतं. शिक्षकांच्या भरतीकरता पवित्र पोर्टल आणलं होतं देवेंद्र फडणवीसांनी. पाच वर्ष फडणवीस सरकारमध्ये एक रुपयाचाही भ्रष्टाचार शिक्षकाच्या भरतीमध्ये झाला नाही, पारदर्शीपणे शिक्षकाचा अपॉइंटमेंट त्या ठिकाणी झाल्या. पण उद्धव ठाकरे सरकार आलं आणि उद्धव ठाकरे सरकारने, तेव्हाच्या महाविकास आघाडी सरकारने देवेंद्र फडणवीसांनी निर्माण केलेलं पवित्र पोर्टल हे बंद करून टाकलं.
आणि भ्रष्टाचाराचा अड्डा सुरू झाला. आज नागपूरमध्ये बघतायत अनेक लोकांना जेलमध्ये जावं लागलं. हे त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने पवित्र पोर्टल गेल्यानंतर ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार शिक्षण खात्यामध्ये झाला तो भ्रष्टाचार या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आता शोधून काढण्याचं आमचं सरकार काम करत आहे. या ठिकाणी दोन वर्षामध्ये एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर शिक्षकाच्या भरत्या आल्या. चार हजार आठशे साठ शिक्षक पदाची समग्र शिक्षा अभियानात भरती झाली. दोनशे अठरा विशेष शिक्षक पदाची भरती दिव्यांग विद्यार्थ्याकरता आपल्या सरकारने केली. एक राज्य एक गणवेश ही योजना त्या ठिकाणी आणली होती, पण आपल्या सरकारने ती बदलली. आता प्रत्येक शाळेला स्वायत्तता दिली गेली की त्यांचा गणवेश त्यांनी निवडावा. यापूर्वी तर दिल्ली मुंबईवरनं टेंडर काढण्याकरता एक शिक एक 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 त्या ठिकाणी जे एक राज्य एक गणवेश काढून टाकलं. एक राज्य एक गणवेश म्हणजे मुंबईवरनं गणवेश पाठवला जाईल आणि तो गणवेश खालपर्यंत जाईल. आता हे बदललं आहे. आता शाळेला जबाबदारी दिली आहे, तुमचा गणवेश तुम्ही ठरवा. हे अत्यंत महत्वाचं त्या ठिकाणी काम आपल्या सरकारने केलं. या ठिकाणी शिक्षकाचा सन्मान करणे, शिक्षकाला सशक्तीकरण करणे या ठिकाणी आपल्या पार्टीने आपल्या पक्षाने धोरण स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये ज्या काही सुधारणा असतील त्या करू. माननीय मोदीजींना आपण विनंती करू की काही गोष्टी महाराष्ट्राला अपेक्षित आहेत त्या आपण करण्याचा प्रयत्न मोदींच्या नेतृत्वातल्या सरकारकडनं करू. काही जर त्यातला कमी जास्तपणा असेल तर अनिल बोंडेजी मांडतील सभागृहामध्ये. पण या ठिकाणी आपल्याला आजच्या मेळाव्याच्या माध्यमातून, आजच्या चंद्रशेखर भोयरच्या वाढदिवसाच्या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या सर्व शिक्षकांना संकल्प करायचा आहे की या जिल्ह्याला पुढे नेण्याकरता आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना कुठल्या पद्धतीने वर नेलं पाहिजे याचं चिंतन म्हणून या बैठकीत केलं गेलं पाहिजे. आणि या अमरावती जिल्ह्याला अपेक्षित असलेला विद्यार्थी या ठिकाणी घडला पाहिजे याकरता आपल्याला काम करण्याची गरज आहे. आज या ठिकाणी मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगेल की आज आपली मराठी मातृभाषा आहे. मराठी भाषेचा सन्मान हा आपल्या चौदा कोटी जनतेने केला पाहिजे. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं. आजपर्यंत कुठल्याही सरकारला वाटलं नाही. अनेक लोक सरकारमध्ये गेले, अनेक मंत्री झाले, अनेक पालकमंत्री झाले. आपल्या महाराष्ट्राचा अनुभव असा आहे, कधी या ठिकाणी कुठली गोष्ट मांडत नाही. पण माननीय प्रधानमंत्री मोदीजींना आपल्या देवेंद्र फडणवीसजींनी या ठिकाणी विनंती केली की मराठी भाषेला अभिजित दर्जा मिळाला पाहिजे. आज मला अभिमान आहे अमरावतीमध्ये की मराठी भाषेला अभिजित दर्जा देण्याचं काम माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलं आहे. आणि चौदा कोटी जनतेची माय मराठी बोली, आपली मराठी भाषा ही देशातली महाराष्ट्राची सर्वोत्तम सर्व सर्व उच्चस्तरीय म्हणजे आपल्या शीर्षस्थळावर मराठी भाषेचा उल्लेख झाला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीला मराठी भाषा आली पाहिजे. यानंतर शिक्षक शिकत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला कुठली शाळा असो, सीबीएसई शाळा असो की जिल्हा परिषद शाळा असो, प्रत्येक शाळेमध्ये मराठी भाषेला शिकवण्याचं काम त्या ठिकाणी केलं पाहिजे. पण सोबतच या ठिकाणी जी राष्ट्रीय शिक्षा नीती आली आहे, कारण देशावर जर त्या ठिकाणी कुठे उद्या आपल्या देशामध्ये कुठे भ्रमण करायचं असेल, आपल्या देशामध्ये कोणत्याही भागात जायचं असेल तर त्या ठिकाणी हिंदी भाषा सुद्धा आपल्या लोकांना आली पाहिजे. याकरता काही धडे हिंदीतनं देण्याचंही राष्ट्रीय शिक्षा नीतीमध्ये म्हटलेलं आहे. आणि म्हणून मराठी भाषेचा सन्मान करत असताना, मराठी भाषेला उच्चस्तरीय दर्जा देत असताना बाकी भाषा सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आपल्या या विद्यार्थ्यांना आल्या पाहिजे. याकरता नवीन शिक्षा धोरण माननीय मोदींच्या सरकारने तयार केलं आहे, त्यालाही आपल्याला पुढे न्यायचं आहे. आपल्याला आपल्या विद्यार्थ्यांना कौशल्य विकसित शिक्षण द्यायचं आहे. सॉफ्ट स्किल शिक्षण असेल, डिजिटल साक्षरता असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, यामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे. आता तर तो काळ आहे, येणारे विद्यार्थी इतके ॲडव्हान्स आहे, म्हणजे आपल्या घरातली पिढी इतकी ॲडव्हान्स आहे. शिक्षक मित्रांनो, बहिणींनो, भावांनो, माझी विनंती आपल्याला आहे, आपल्या घरची पिढी बघा किती ॲडव्हान्स आहे. आज आपल्याला जेव्हा ग्रॅज्युएटमध्ये कळायचं नाही ते के जी वनच्या पोराला कळतं, इतकी ॲडव्हान्स पिढी आपल्या घरी आहे. आणि ही पिढी ए आयची पिढी आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या नावाने उद्याच्या काळामध्ये ज्या पद्धतीचा विकास या मुलांचा आणि आपल्या पिढीचा होऊ शकतो, म्हणजे आपण विचार करू शकतो, ही जे संस्कारमय सांस्कृतिक पिढी निर्माण येत होते आहे, ही हाय एज्युकेटेड पिढी निर्माण होते आहे, ए I base शिक्षण असणारी पिढी पुढे येणार आहे. ही पिढी संपूर्ण भारताला जगातला सर्वोत्तम भारत निर्माण करण्याची क्षमता असलेली पिढी निर्माण होणार आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपल्याला अमरावतीला पुढे नेताना या ठिकाणी खऱ्या अर्थाने काम करायचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, पण एवढंच सांगतो आहे, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी सर्व आमदारांना विनंती केली आहे, मागच्या जिल्हाधिकाऱ्याच्या बैठकीत केली, आजही तुमच्या समोर सार्वजनिक सांगतो आहे, सर्वात जास्त पालकमंत्री म्हणून माझं कशावर लक्ष असणार तर शिक्षण आणि आरोग्य विभागावर लक्ष असणार आहे. या जिल्ह्यातला शिक्षण आणि आरोग्य आणि स्वच्छता या विषयावर जास्त काम आपल्याला करायचं आहे, बेसिक मुद्द्यावर काम करायचं आहे. या जिल्ह्याच्या शिक्षण व्यवस्थेला जेवढा पैसा सरकारकडे आणावा लागेल, या ठिकाणी मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था इंट्रोड्यूस करावं लागेल. मी या ठिकाणी अमरीश भाईशी बोलणार आहे, मी या ठिकाणी विद्या येरवडेकर ताईशी बोलणार आहे. खऱ्या अर्थाने मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था अमरावतीमध्ये आल्या पाहिजे, याकरता काय फॅसिलिटी द्या त्या देऊ, पण पुढच्या काळामध्ये सिम्बॉसिस या ठिकाणी असली पाहिजे, या ठिकाणी खऱ्या अर्थाने मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था आल्या पाहिजे, I I I triple I T वगैरे सर्व संस्था आल्या पाहिजे, याकरता आपण प्रयत्न करणार आहोत.
आणि आता देवेंद्र फडणवीसांनी परवा सांगितलं माननीय मुख्यमंत्री साहेबांनी की आपल्याला आता I T park सुद्धा अमरावतीमध्ये आला पाहिजे, याकरता आपण पुढे जातो आहे. आपला मैत्री पार्क असेल, I T park असेल, रोजगार निर्मिती असेल, रोजगार निर्मिती करण्याकरता त्या ठिकाणी जे मानव संसाधन आहे ते पुढे नेण्याची आपल्याला गरज आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी काम करतो आहे. मला माहिती आहे शिक्षकाच्या मनात काय आहे. आपल्या शिक्षकांना मागच्या काळामध्ये वीस टक्के जे अनुदान दिलं, वीस टक्के अनुदानाचा जी आर निघाला, पण ते अनुदान त्या ठिकाणी कॅश रूपा म्हणजे पगाराच्या रूपाने अजून भेटलं नाही आहे. ती त्या ठिकाणी शिक्षकाची मागणी आहे, ती मागणी आहे. काही मागणी आपली जुन्या पेन्शन योजनेची आहे, मला माहिती आहे. आज तुम्हा लोकांना त्या ठिकाणी मागच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला चंद्रशेखरचा, आमच्या शिंदेताई पराभूत झाल्या. काय खोटारडेपणा केली, काय खोटारडेपणा केली की आम्हाला या ठिकाणी पेन्शन योजना आम्ही देऊ. म्हणजे बघा, भाजपवाले पेन्शन योजना देणार नाही, आम्ही पेन्शन योजना देऊ, आम्हाला मतदान करा. जनतेचे खोटं बोलून मतदान घेतलं पेन्शन योजनेच्या नावाने. आता तुम्ही का नाही विचारत त्यांना, ज्यांनी मतं घेऊन पळून गेले? शेवटी मतं हे कर्ज असतात, मताचं दान दान नसतं. मताचं दान जरी शब्द महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये आहे, पण आम्ही सर्व जे व्यासपीठावर आमचा सत्कार झाला माझ्यासहित सर्वांचा, आम्ही सर्व लोक मत हे कर्ज समजतो आहे आणि पाच वर्ष इमानदारीनं काम करून जनतेच्या मताचं कर्ज परत केलं गेलं पाहिजे या भूमिकेवर आम्ही काम करतो. पण काही लोक खोटे बोलतात. मागच्या निवडणुकीमध्ये खोटं बोलून सांगितलं, सांगितलं का नाही सांगितलं सांगा? जुन्या पेन्शन योजनेबद्दल खोटं बोलले की नाही बोलले सांगा ना. चंद्रशेखर भोरचा पराभव का झाला? आमच्या शिंदेताईला का हरवलं? कारण त्यांनी सांगितलं आम्ही निवडून आल्याबरोबर तुम्हाला पेन्शन योजना देतो. म्हटलं की नाही म्हटलं? तुम्ही सांगून नाही राहिले, गडबड आहे. आता काय झालं? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? हा, अरे कसं वाटतंय? आता तुम्ही काय करणार आहे? हा काय म्हणताय? हा, विधानसभेत तुम्ही जमवलं. हा, ज्या ज्या संस्थेने भ्रष्टाचार केला असेल त्या सर्व संस्थेचे पुरावे माझ्याकडे द्या, मी त्यांच्यावर गुन्हे दाखल केल्याशिवाय राहणार नाही. काही काळजी करू नका, आपण गुन्हे दाखल करू, काय काळजी करू नका.
कोणी किती मोठा राहू द्या, किती या ठिकाणी लांगून चालन चालणार नाही आहे. आणि त्यामुळं खऱ्या अर्थाने आपलं शिक्षण संस्था आता ज्या इमानदार आहे त्यांच्या पाठीशी राहू, ज्या भ्रष्टाचार करतील त्यांना जेलमध्ये टाकण्याचंही काम करू, ज्या संस्था मालकांनी त्या ठिकाणी लोकांना लुबाडलं, आमच्या शिक्षकांना लुबाडलं आहे, त्या शिक्षकांच्या पाठीशी सरकार उभं राहील याची ग्वाही मी आपल्याला देतो. आणि पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थाने आपलं शिक्षण विभाग हा प्रचंड पुढे न्यायचा आहे. मी तुमच्याकडनं आज एकच मागणी करतो, चंद्रशेखर भोयरच्या वाढदिवसानिमित्त एक मागणी करू का तुम्हाला? मागणी करू का? आमच्या शिक्षक भावा बहिणींना मागणी करू का एक आज? अरे वाढदिवसाला काही तर द्यावं लागेल ना, वाढदिवसाला आले तर काही द्यावं लागेल ना, वाढदिवसाला काहीतरी द्यावं लागतं. आपण हा निर्धार करू, पुढच्या वर्षभरामध्ये अमरावती जिल्ह्याचं जे एज्युकेशन आहे ह्या एज्युकेशनचा स्तर हा महाराष्ट्रामध्ये क्रमांक एक वर आला पाहिजे, याकरता आज संकल्प करू. खऱ्या अर्थाने एखाद्या चांगल्या कार्यकर्त्याचा वाढदिवस म्हणजे काय आहे, ज्या क्षेत्रात तो काम करतो त्या क्षेत्रातली या ठिकाणी पातळी उंचावली पाहिजे. मी तुम्हाला मदतीला आहे. मी एकच सांगेल, या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून, राज्याचा मंत्री म्हणून मी माननीय मुख्यमंत्र्याकडे येऊन जे वाटेल ते करून द्यायचा प्रयत्न करेल, तुमच्याकरता जे आणायचं ते काम करेल. पण तुम्ही मात्र माझी विनंती आहे का, या जिल्ह्याची शिक्षणाचा जो स्तर आहे तो महाराष्ट्र क्रमांक एक वर कसा येईल याचा निर्धार आपण आज करा. बाकी राजकारणाच्या गोष्टी, पॉलिटिकल गोष्टी होत राहील, पुढे घोडा मैदान आहे तेव्हा आपण निपटून घेऊ, काही काळजी करू नका. आता पुढचा आमदार आपलाच असणार आहे, महायुतीचा आमदार असणार आहे. विधानमंडळामध्ये महायुतीचा आमदार असेल तर डबल इंजिन सरकारकडनं या ठिकाणी योजना आणेल, आणि जर असा फोकणाळ आमदार निवडून आला तर या ठिकाणी घरी गेल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, काहीच काम होणार नाही. या ठिकाणी जे आता निवडून आले आहे ते तुम्हाला माहिती आहे कसे आहे, म्हणजे मला पान फुलवा असे लोक निवडून आले आहे. खऱ्या अर्थाने तुम्ही या लोकांना मतदान करू नका. पुढच्या काळात असा नेता निवडून द्या की महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये शिक्षकाची बाजू मांडणारा, भक्कमपणे त्या ठिकाणी लढणारा आमदार पुढच्या वेळी अमरावती शिक्षक मतदारसंघात निवडून द्या. आपलं सरकार पुढचे पंधरा वर्षे राहणार आहे, काही काळजी करू नका. या शिक्षण खात्यामध्ये आमूलाग्र बदल आपल्याला घडवायचा आहे. अमरावती जिल्हा हा नंबर एक वर आणायचा आहे. अमरावती जिल्हा शिक्षणात नंबर एक वर आणण्याकरता मला जे जे काही करावं वाटेल ते करण्याशिवाय मी राहणार नाही. एवढंच वचन चंद्रशेखर भोयर तुमच्या वाढदिवसानिमित्त येतो. आणि आता फोटोची कापाकापी करायची नाही, बॅनर लावायचे तुम्ही नाही कापले, हे जे बॅनर लावणार आहे हे कलाकार आहे, हे मोठे कलाकार आहे आपले खालचे कार्यकर्ते. मग ते बोंडेचा बॅनर, बोंडेचा फोटो अडवतील, मग ते पोटेचा फोटो हटवतात. तुम्ही नाही केला मला माहिती आहे, ते कोणा केलं हे माहिती आहे. मग बावनकुळेचा लहान करतील तर याचा मोठा करतील, ते आपापल्या सोयीनं जुगाड करतात.
म्हणजे एवढूसा मग राणा ताईचा एवढा करतील, मग रवी राणाचा मोठा करतील, दोघाचाही कापून टाकतील, मग कोणाचा टाकतील. म्हणजे हे फोटोवाले दुसरेच आहे. अनिल भाऊ, अनिल बोंडे साहेबाचा फोटो नाही आहे. काल मला पन्नास फोन आले. त्या, आपला पोटेचा फोटो नाही आहे, पन्नास फोन आले. मी म्हटलं पोटेचा फोटो आणि अनिल बोंडेचा फोटो टाकला नाही टाकला तर काय, ते जिल्हाध्यक्ष आहे, त्याच्यामध्ये नाराज होण्याची गरज नाही. अनिल बोंडेनी आणि पोटेनी मला आल्याबरोबर सांगितलं आपल्याला कार्यक्रमाला जायचं आहे, त्याला शुभेच्छा द्यायच्या आहे. हे फोटोवाले लोक बदमाश आहे, त्या चंद्रशेखर भोयरचा काही दोष नाही आहे, पण हे फोटो लावणारे जे लोक आहेत ना याच्यापासून थोडं दूर राहायला पाहिजे. हे झगडा लावणारे लोक आहेत. आतापासनं मग बोंडेचा कापतील, मग संगीताताईचा कापतील, मग तुमचा मोठा करतील, दोन महिन्यात संगीताईचा मोठा करतील, तुमचा लहान करतील. हे कार्यक्रम करणारे लोक आहेत. त्यामुळे याच्यापासून आपल्याला दूर राहायचं आहे. आज एकच निर्धार करायचा, शिंदेताई, भोयर सर्वांनी, आपल्या सर्व आमदारांनी अमरावती जिल्ह्याचं शिक्षणाचं जे एज्युकेशनचं पर्सेंटेज आहे हे महाराष्ट्रात टॉप आलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने भाऊसाहेब पंजाबराव देशमुखाला खरी श्रद्धांजली आहे, नाहीतर काही फायदा नाही. चंद्रशेखरचा वाढदिवस आला, आम्ही जेवून गेलो, मी जेवण करून चालला जाईल, झाला वाढदिवस, काही कामाचा नाही. त्यामुळं तुझ्या वाढदिवसानिमित्त एकच संकल्प कर की अमरावतीमध्ये शिक्षणाकरता काय काय करता येईल, कुठल्या कुठला इन्स्टिट्यूट आणता येईल, काय काय करता येईल, आपल्या सरकारकडनं काय मिळवता येईल, आपल्याला त्या ठिकाणी आदिवासी भागातल्या शाळा कशा मजबूत करता येतील, तिथे त्या ठिकाणी शौचालय कसे निर्माण करता येतील, त्या ठिकाणी सर्व सुविधायुक्त शाळा कशा असतील, आपल्याला चांगलं वातावरण कसं असतील, ए I base आपल्याला कसं शिक्षण घेता येईल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सवर जगातलं कुठलंही शिक्षण, जगातलं कुठलंही शिक्षण आदिवासी भागातल्या शाळेच्या डिजिटल पडद्यावर जगातलं कुठलंही शिक्षण आदिवासी विद्यार्थ्यांना घेता आलं पाहिजे. याकरता असं अमरावती जिल्हा आपल्याला करायचा आहे, याकरता आपल्याला काम करायचं आहे. आपण सर्व मिळून परिवर्तन करू शकतो, एवढी क्षमता या व्यासपीठामध्ये आहे. ही क्षमता भाजपा आणि महायुतीच्या व्यासपीठामध्ये आहे, ही क्षमता दुसऱ्या व्यासपीठामध्ये नाही. मग आपल्याकडे लोकांच्या नजरा, आपल्याकडे लोकांना अपेक्षा आहे, त्या लोकांच्या अपेक्षा आपण पूर्ण करू, एवढंच वचन मी देतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब. खऱ्या अर्थानं.